बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा खासदार राहुल गांधी भारत जोडो यात्रा काढणार आहेत. मात्र त्या यात्रेत नवीन काहीच नाही. यापूर्वी त्यांनी कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत यात्रा काढली, तरीही 3 राज्यात काँग्रेसचा दारुण पराभव झाला. आता नव्या यात्रेमुळे उरलेली राज्यसुद्धा काँग्रेसच्या हातून जातील, असा टोला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. दुसरीकडे ऊस तोडीबाबत काही तक्रारी असतील तर साखर उपसंचालकांकडे दाद मागायला हवी होती, त्याऐवजी कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना मारहाण करणं योग्य नाही. कायदा हातात घेणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे अल्पकाळासाठी Kolhapur आत आले होते. श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर यावं अशी मागणी देवीकडे केल्याचं नामदार विखे पाटील यांनी सांगितलं. अन्य पक्षातील अनेक नेते मंडळी भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. जनतेचा आता काँग्रेसवर विश्वास राहिलेला नाही, त्यामुळं खासदार राहुल गांधी यांनी आणखी एखादी यात्रा काढली तरी काहीच फरक पडणार नाही. उलट उरली सुरली राज्यही काँग्रेसच्या हातून जातील असा टोला नामदार विखे पाटील यांनी लगावला.
राहुल गांधींची यात्रा काही नवीन नाही आहे.
दुर्वा थोडा मोबाईल मागे.
त्यांनी आता काश्मीर, कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत यात्रा काढलीच होती, तर 3 राज्य गेली. आता यात्रेमुळे बाकीचे काही थोडेफार राज्य शिल्लक आहेत ते सुद्धा जातील अशी अवस्था अशी सुद्धा परिस्थिती. म्हणून जी काही थोडेफार शिल्लक राज्य राहिलेले आहेत, पक्षात थोडेफार काही लोक शिल्लक राहिलेले आहेत, ते सुद्धा राहणार नाही अशी अवस्था तर यात्रेमुळे होणार.
राजाराम कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना झालेल्या मारहाणीबद्दलही महसूल मंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. कायदा हातात घेणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे असं मत नामदार विखे पाटील यांनी व्यक्त केलं.
सहकारी कारखान्याच्या अशा कोणत्या अधिकाऱ्याला अशा मारहाण करणं हे चुकीचंच आहे. पण सहकारी चळवळ ही पक्षाच्या पलीकडे आहे काम करण्यासाठी. तरी कोणाला अडचण असेल सहकारी कारखान्याबद्दल, संघाबद्दल किंवा अन्य कोणत्याही कारभाराबद्दल, त्याच्या अथॉरिटीज आपण तयार केल्या आहेत. जॉईंट डायरेक्टर शुगर आहे, कमिशनर शुगर आहे, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत. कायदा आता घेऊन चालणार नाही. कायदा आता ते घेत असतील.
मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या सर्वेमध्ये काही प्रश्न महिलांचा अपमान करणारे असतील तर ते काढले जातील असं नामदार विखे पाटील म्हणाले. तसंच जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करून त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांनी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी नामदार विखे पाटील यांनी केली. ज्यांना महानंदा दूध संघाबाबत काळजी आहे त्यांनी महानंदा चालवायला घ्यावा असा टोलाही त्यांनी राजू शेट्टी यांना लगावला. यावेळी भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा शौमिका mahadik, पंचायत राज विभागाचे संजय पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.